What you saying? Please say it again.
I'm introducing my friend. This is my friend from Russia, Jesus DeCosta.
Oh my God. Hello brother, hello, nice to meet you.
Namaste.
Ashlaz.
इथं जेवण करता रिक्षामध्ये, रिक्षामध्ये जेवण करता.
वा. सर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनेलवरती. पुन्हा एकदा म्हणजे 2025चा पहिला ब्लॉग आहे आणि आम्ही आता चाललोय ते आम्हालाच नाही माहिती आम्ही कुठे चाललोय. जो आपला माणूस आहे जिथे गाडी थांबवेल तिथे आपल्याला थांबायचं आहे. बहुतेक मालवणमध्येच जाणार आहोत आम्ही आणि आता आहोत आम्ही कोलाडला. सकाळी 9 वाजता निघायचा प्लॅन होता. ठाण्यावरनं 11 वाजता माणूस रोहामध्ये आला आणि हा जो आहे ना याच्यामुळे सगळा प्लॅन 2:30-3 वाजेपर्यंत आलाय. कारण आता काय बोलणार, थांब माझ्या बाळाला आंघोळ करू दे, थांब माझ्या बाळाला दूध पाजू दे, हे असा सीन आहे त्याचा सगळा.
एशियन पेंट मारायला
एशियन पेंट मारायला गेलेला तो, त्यामुळे त्याला टाइम झाला. सो बघूया आता कसं काय कशी जर्नी होते आणि खूप सारे ठिकाणं फिरायची आहेत आणि हा ब्लॉग मला वाटते मी चांगला बनवेन, खूप प्रयत्न करेन, तुम्ही पाहतायच. सो शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, माणगावरून येऊन आम्ही महाडमध्ये थांबलो आणि आता आम्ही निघालोय रत्नागिरीच्या दिशेने आणि पावसाने अशी हजेरी लावली ना, हे बघा तुफान बारिश. शब्द याच्यावरती बोलणार तुम्ही?
आता माझ्यात ताकद नाही.
का? दोन शब्द हो, तुमचे दोन शब्द खूप मोलाचे असतात.
कुछ बोल, अरे टेररिस्ट कडे जा.
विवाद हो जाएगा. कुछ बोलेगा?
चुप हो.
तर मित्रांनो आता आम्ही घेतली थोडीशी विश्रांती, कॉफी पितोय आणि कांदा भजी खातोय, कारण पाऊस एवढा जोरदार पडतोय की माहोल तर कांदा भजीचाच झालाय. हे गाड्या विकायला ठेवल्यात, हे बघ.
अरे भाई संपतच नाही.
किती आहेत बघ, भरायचे सीएनजी.
बाबा बाबा.
हा.
पेट्रोल पे चलाएंगे पेट्रोल.
चलो भाई पेट्रोल पे जाते.
जी भाई.
ते मला कॉपीराईट लागलो गाणी ते. हा गगनबावड्याच्या पण खूप पुढे आलोय आणि रात्रीचे वाजलेले आहेत 1 वाजून 33 मिनिटं. सो हॉटेल्स शोधले आम्ही खूप, असे थर्ड क्लास हॉटेल भेटलेत ना आम्हाला की आम्ही विचार केला की नाही आपण आता डायरेक्ट सकाळीच हॉटेल बघायचं चांगलं. त्यामुळे आता CNGच्या रांगेमध्ये उभे राहिलोय.
अजून खूप टाइम आहे, त्यामध्ये झोप तर काढून होईल. आणि त्यामध्ये एक माणूस तर आमचा बघ,
सकाळपासून झोपला त्याच्या.
ही बॉडी सकाळपासून पडली आहे, सकाळपासून. फायनली अपने को CNG मिला. किती वाजले रात्रीचे?
2:15.
2:15. ह्याचा अवतार बघ, <laughs> झोपेत ना उठला. भाऊ किती नोटा आणलेस रे?
पैसा
मित्रांनो गुड मॉर्निंग. रात्रभर गाडी चालवत चालवत, कारण सौरभ आणि शुभम तर झोपले दोघे आणि कुडाळच्या इथून गाडी घेतली आणि त्यांना डायरेक्ट निवती बीचला घेऊन आलो आहे. निवती बीचच्या इथेच आम्ही आता गाडी पार्क केली. ते दोघे गाडीमध्येच झोपलेत. सो मला तर काय रात्रभर झोप नाही आली, कारण ड्रायव्हिंगमध्ये मला म्हणजे ट्रॅव्हल करताना झोप येतच नाही. सो बॅकग्राऊंडचा आवाज वगैरे पहा कसं एकदम शांत वाटतंय. तर फायनली एक कुंभकर्ण उठला,
दुसरा झोपलेला आहे.
दुसरा झोपला. त्याने आताच गाडी स्टार्ट केली. मला वाटतं आता त्याला गरमा झाला असेल, तो झोपलाय. आम्ही जरा बीचचा राऊंड मारून येतो, रस्ता बघतो कुठून कसा आहे ते. सो आता आम्ही आहोत इथे किल्ले निवती बीच बस स्थानक, म्हणजे निवती गावामध्ये एंट्री घेतली का पहिलाच लागतो, तिथे आहोत. सो चलो चले खाली जाऊन येऊया, बघूया.
चला, let's go.
राहायची सोय नाही अजून. गाईज गाईज गाईज, म्हणजे भाई थायलंडला जायची काही गरज आहे?
छे,
<laughs> काहीच गरज नाही आहे थायलंड बिलंडला जायची, कारण सकाळ सकाळी 6:30 वाजता, किती वाजलेत?
आपलं कोकणच स्वर्गच.
6:30, 6:15 वाजता आम्ही बीचवर आलोय.
6:15.
आणि भाई काय व्ह्यू आहे रे, काहीच व्ह्यू आहे, नाद एकदम. तर मित्रांनो आता आहोत निवती बीचला. सो हा व्ह्यू बघून म्हणजे एकदम मनच भारून गेलंय. बॅकग्राऊंडला बघा, माझे मित्र गेले थायलंडला, त्यांना मी कोकणातला थायलंड दाखवतो आता कसं आहे ते. ते तिकडे एन्जॉय करतायत, मी इकडे एन्जॉय करतोय. म्हणजे कसला भारी वाटतंय बघा, इकडे सगळ्या नारळीची झाडं आहेत सगळी. हा एक असा टेकडी आहे छोटीशी, हा बघा, हा एक आहे, इथून असा हा व्ह्यू आहे. काय बोलतो?
सोपा.
सुपर, झोप काढून मोकळा झालाय.
तर गायजानू, हाय बघलव ना तुम्ही, हाय कालो कुत्र पण नाही. ते तिथं ऐकलं आता, त्या काकी बिकी बोलत होत्या म्हणून जरा शब्द आले बाहेर मालवणी. सकाळचे वाजलेत 6:45 I think. पण काळोख केलाय, मला वाटते पाऊस येतोय वाटतं आज. बट बीचवरती कोणी नाही आहे, मी आणि सौरव आम्ही दोघेच आहोत. समोर बघ, असं काळं काळं केलंय पूर्ण. हा एक नजारा किती सुंदर आहे बघा, असं वाटतं लेक आहे. समोर तिथे मस्त टेंट सजवलेत ते बघा तिथे. आणि हा एवढा एवढा पॅसेज मस्त भरलेला आहे, तो तिकडून पाणी येतो. तर मित्रांनो, आपण आता आलोय निवती किल्ल्यावरती आणि आम्ही तुला जसं तुम्हाला बोललो की शोधतोय आम्ही राहण्याचं ठिकाण, खाण्याचं ठिकाण, तर ते शोधत शोधत गाडी टाकली डायरेक्ट किल्ल्यावरती. या ठिकाणी मी आलेलो 2023ला. सो पुन्हा एकदा येऊन खूप भारी वाटलं इथे, कारण इथला व्ह्यू आहे ना बाप आहे. फक्त एक ड्रोन पाहिजे होता यार. होतो. आणि मेन गोष्ट, प्लॅन कसा चेंज केला आम्ही, काय केलं, कारण आम्ही होतो निवती बीचला, निवती बीचवरून निवती फोर्टला गेलो. त्यानंतर तो प्लॅन अचानक चेंज केला का तर इकडे आलो वेंगुर्ल्याला, आपल्या बंदरावरती वगैरे जायचं आहे, मच्छी वगैरे घ्यायची आहे. शुभमचं सुद्धा थोडंफार काम होतं, त्यामुळे अचानक इकडे आलो. कारण ह्यांना रात्री मी न सांगता निवती बीचला घेऊन गेलो, हे दोघे झोपलेले, तर तिकडून परत इकडे आलो. सो चलो गाईस, थोडासा सोता हूँ.
जेट स्प्रेला जरा स्पीड असं हे कमी होतं.
कमी होता काय? पाणी गार होतं ना एकदम.
मस्त वाटलं. असं फील वाटतं ना जेट स्प्रे मारल्यावर.
शुभम.
शेण झाले बाबा.
सो गायजानू आम्ही चाललोय आता पेट पूजा करायला.
आणि बैल जाणू.
काय बोलता काका?
काका, बंदरावर जाऊन आलो, फिरून आलो.
काका, येतो फिरून. हा हा.
ब्लॉग चालू आहे.
मी डिसाईड केलंय की आपलं जे नॉर्मल कन्व्हर्सेशन आहे, नॅचरल नॅचरल, तेच टाकायचं आहे माझं असं म्हणणं आहे. बाकी काय म्हणता?
मग शब्द थोडे असतील आणि शिवाय जास्त असतील.
फॅमिली.
चालेल भाई, शब्द शिव्या असतात, सगळ्यांच्या तोंडामध्ये शिव्या असतात. काय बोलता मित्रांनो, असतात की नाही?
ये मेंढ्या चप्पल का.
इथं मी बीप टाकला आता, म्हणजे काय बोलला तुम्ही समजून जा.
सो या ब्रिजवरती आलो आणि मुंबईची आठवण आली. काय बोलतो भावा, आपल्या खारघरला पण असाच आहे काय वॉक. तर मित्रांनो, बंदर फिरून आलो, एक मच्छीवाली सुद्धा नव्हती. 7:30 वाजता बंदर भरतो तो. सो आम्ही पोहोचलो तिथे 9:30, सॉरी 10:30ला गेलो आम्ही तिथे, पण तिथे काहीच नव्हतं. सो तिथून येता येता एका टपरीसारखी आहे इथे, इथे थांबलो आहे आम्ही. इथे खावणे आणि चटणी खायची आहे, कारण इकडची चटणी नेक्स्ट लेवल असते. आणि आम्ही कुठे बाहेर आलो की हा येतोच आणि आला. क्या भाई, एक एक क्या बोलने का. त्यात हे दोघं. What you do for living?
Say something.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
I have Mac.
झाला आपला विषय इथं. सो गाईज,
Wow, चटणी बघ.
चटणी ओ कसं वाटतंय?
ही मग थुनुक थुनुक.
छुनिक छुनिक. ठाण्याचा टॉम क्रूज, जा लवकर आंबा घेऊन ये. एकदम कडक माल आहे.
इथंच थांबूया थोडं, भेटतील तर.
कसा आहे? जबरदस्त जबरदस्त, एक नंबर. चल पेटीमध्ये येऊ दे. मला वाटतं आई इथेच पेट्या भरू वाटतं आपण आंब्याच्या. अरे आंबे खूप सारे, सगळं भरलंय आंब्यांनी. पोरं म्हणजे वेडी झाली आंब्यांसाठी. हे भाई, चावी तुझ्याकडे आहे ना ब्रो?
आता आम्ही 2-3 खड्डे बघायला चाललोय.
यो बघ, यो बघ, हे मुतला मा, यो बघ, यो बघ, यो बघ.
अरे गेला
हे हा गेलाय का? हाय हा
गेला गेला गेला.
लाईव्ह डेथ, लाईव्ह डेथ झाले ते लाईव्ह. आणि एवढे आंबे आहेत की आमचा शुभम भाई फुल पागल झालाय सगळे आंबे बघून.
गेला नाही भाई.
हा तुला आंबे व्हावेत.
का आंबे
नजारा काय म्हणजे असा असा स्पेस शोधून काढलाय ना. अरे मुंह छुपाता हुआ आदमी दिखाई दिया. Once more, once more, once more, once more भाई, भाई शाबाश, क्या बात है भाई, क्या बात है. किधर से सीखा? गोवंडी से?
चीन्स पोकले.
चेंज पोकरी से सीखा ऐसा ड्राइविंग. अच्छा, रोड भी बहुत अच्छा है. काकानी सांगितलंय की गाडी व्यवस्थित लावा.
गाडी गेल्या कुठं?
मित्रांनो गुड इव्हनिंग. कुछ बोलेगा दो शब्द? सदमे बेचारा सदमे में. साला इधर आए हम लोग ऐसे. हाँ मस्त व्ह्यू पण होतं, पण साला जास्त फिरलोच नाही रे.
रिलॅक्स.
रिलॅक्स मध्ये आहोत आम्ही एकदम. गाडीमध्ये बसतोय, इकडे तिकडे जातोय. आता कुठे, आता आता जायचं कुठे आपल्याला
माहित नाही.
माहित नाही. हे असं आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलोय मानसेश्वर देवस्थानाच्या इथे वेंगुर्ल्यामध्येच. सो इथे पण एक खूप मोठा उत्सव असतो, जागृत देवस्थान आहे. आणि ते जे तिथे सगळे ते झेंडे वगैरे दिसत आहेत, ते त्यांचं म्हणणं आहे की नवसाचे आहेत ते, काहीतरी त्यांची यात्रा का काहीतरी असते त्या टायमाला ते एकदाच लावले जातात. आणि देवाला लाईट वगैरे नाही चालत त्या दिवशी, आवाज वगैरे काही चालत नाही, लाऊडस्पीकर वगैरे. ते लालटेन असतं ना, ते केरोसिनवरती जळतं, त्याचा उजेड लागतो फक्त, असं सगळं आहे. पण भारी आहे. ते मंदिर आहे, बाजूला ते झेंडे वगैरे तिथे ते लावलेत, समोर देव आहे आणि त्याच्या बाजूलाच ती अशी छोटीशी नदी आहे. तर पावसामध्ये सुद्धा इथे खूप पाणी वगैरे भरतो. सो हा समोरचा जो मेन रोड आहे, मेन रोडच्या बाजूलाच हे देवस्थान आहे. काय मिजास लॉक करा, उघडूच नको.
ठेच्याचा भात होता, ठेच्याचा भात चटणी टाकून दिलेला.
असं काहीसा होता आणि पावसाने फुल एकदम धुरला उडवलाय. आमची गाडी समोर आहे, पण जाऊ कसं बसायला असं झालंय आता. खूप.